नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. हिंदू धर्मात शंख अत्यंत पवित्र मानला जातो, जो घरात ठेवणे शुभ आणि फायदेशीर आहे. तथापि घरात शंख ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात अनेक नियम नमूद केलेले आहेत, ज्याकडे दुर्लक्ष केल्यास कुटुंबावर अशुभ परिणाम होऊ शकतात. हिंदू धर्मात शंखाला विशेष महत्त्वाचे मानले जाते, जे निश्चितपणे उपासनेत समाविष्ट आहे. धार्मिक मान्यतेनुसार शंखाची उत्पत्ती समुद्र मंथनादरम्यान झाली आणि ते भगवान विष्णूचे आवडते साधन देखील आहे. या कारणास्तव शंखाचा समावेश उपासनेत किंवा पवित्र कार्यामध्ये केला जातो. परंतु घरात शंख शिंपले ठेवण्यासाठी काही नियम पाळणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. वास्तूनुसार घरात शंख शिंपले ठेवण्याचे काय नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात शंखाचे महत्त्व अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक आहे. शंख हा भगवान विष्णूचा एक प्रमुख चिन्ह मानला जातो, कारण त्यांच्या हातात नेहमी शंख, चक्र, गदा आणि पद्म असतात. शंख हा धर्म, विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पूजा, आरती, यज्ञ किंवा कोणत्याही शुभ कार्याच्या आरंभी शंख फुंकला जातो, कारण त्याचा नाद वातावरण शुद्ध करतो आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो असे मानले जाते. शंखाचा नाद ओम या मूल ध्वनीसारखा आहे, जो सृष्टीचा आद्यनाद मानला जातो. त्यामुळे शंख हा ब्रह्म, सृष्टी आणि जीवनाचे प्रतीक आहे. महाभारतात श्रीकृष्णाने आपल्या पांचजन्य शंखाचा नाद करून धर्मयुद्धाची सुरुवात केली होती. त्यामुळे तो धैर्य आणि धर्मरक्षणाचे प्रतीकही आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर शंख फुंकल्याने फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते आणि श्वसन संस्थेला बळकटी मिळते. तसेच त्याच्या ध्वनी लहरीमुळे वातावरणातील सकारात्मक ऊर्जा वाढते. शंखाचे दोन प्रकार आहेत, vamavarti shankh जो पूजेसाठी वापरला जातो आणि दक्षिणावर्ती शंख जो लक्ष्मी प्राप्तीचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अशा रीतीने शंख हा हिंदू संस्कृतीत पवित्र, शुभता आणि दिव्य शक्तीचे प्रतीक मानला जातो. घरी शंख ठेवण्याचे नियम. शंख घराच्या मंदिराजवळ किंवा ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व दिशेला ठेवावा, कारण ही दिशा शुभ मानली जाते. स्वच्छता. शंख नेहमी स्वच्छ ठिकाणी ठेवावा. शंख फुंकल्यावर तो स्वच्छ पाण्याने धुवून परत ठेवावा. पूजेच्या वेळी शंख कधीही जमिनीवर ठेवू नये, हे स्वच्छ कापड किंवा स्टँडवर ठेवले पाहिजे. भगवान विष्णू, लक्ष्मी किंवा बाळ गोपाळ यांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला शंख ठेवावा. शंखाचा उघडा भाग वरच्या दिशेला असावा. घरात ठेवलेल्या शंखाची नित्य पूजा करावी, तसेच धूप, दिवे आणि फुले अर्पण करावीत. घरात दोन शंख ठेवण्याचा सल्ला दिला जातो, एक पूजेसाठी आणि दुसरा खेळण्यासाठी. वाजवण्याचा नियम. पूजेत वापरला जाणारा शंख वाजवू नये.
ते वाजवण्यासाठी आणखी एक शंख वापरावा. शिवपूजा. शिवाच्या उपासनेत शंख कवचाचा वापर करू नका, कारण असे मानले जाते की शिवने शंख मंथन राक्षसाचा वध केला होता. तो रिकामा ठेवू नये. पूजा केल्यानंतर शंख रिकामा ठेवू नये. जर आपण त्यात काहीही ठेवू शकत नसाल तर ते पाण्याने भरलेले ठेवा. संपूर्ण घरात शंख पाण्याच्या फवारणीमुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.